पंढरपूर शहर व तालुक्यात अलीकडच्या काळात गुन्हेगारी नियंत्रणाच्या बाहेर जात असून कधी गँगवॉर तर कधी हत्या यांसारखे प्रकार बिनधास्तपणे घडत आहेत. यामुळे पंढरपूर शहर व तालुक्यातील वातावरण दूषित होऊन सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. असाच एक धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. पंढरपूर शहरात 9:30च्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे. कुंभार गल्लीमध्ये रात्री 9:30च्या सुमारास आई व मुलाची राहत्या घरी निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना घडली असून या घटनेमुळे पंढरपूर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेनंतर पंढरपूर शहर पोलिसांनी तातडीनं पथक घटनास्थळी दाखल झाली आहेत. पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी तपास सुरू केलाय. हत्येबाबत अद्याप खुनाची कोणती माहिती समोर आली नाही. कुंभार गल्लीत राहणाऱ्या लखन जगताप व त्यांची आई सुरेखा जगताप यांना त्यांच्या राहत्या घरी धारदार शस्त्रांना खून करण्यात आला आहे. यामध्ये लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर वार झाला तर आई सुरेखा जगताप त्यांच्या मानेवर व डोक्यावर वार करून त्यांना मारण्यात आलंय. लखन जगताप व सुरेखा जगताप यांची हत्या नेमकी कुणी केली, कुठल्या कारणावरून झाली याबाबत अद्याप कुठलीच ठोस माहिती पुढे आलेली नाही. घटनेनंतर तातडीनं पोलीस पथके घटनास्थळी दाखल झाली असून पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी तपास सुरू केलाय.